नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे 8 मे 2025 रोजी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी येत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांना धुळं हे माहीत नाही आहे. महाराष्ट्रात राहून महाराष्ट्रातला जिल्हा बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, तरी सगळ्यांना सांगू इच्छितो, धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळं, नंदुरबार आणि जळगाव असे 3 जिल्हे पडतात. तर तिथला सुरुवातीचा जिल्हा म्हणजे धुळं आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, धुळं हा संभाजीनगरपासून 150 किलोमीटर आहे, नाशिकपासून 150 किलोमीटर आहे, शिर्डीपासून 130 किलोमीटर आहे, जळगावपासून 100 आहे. म्हणजे हे याच्यासाठी सांगतोय मी, जर कोणाला यायचं असेल तर जवळपासचे लोकेशन तुम्ही सर्च करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मॅपला सर्च करा, गुगल मॅपला टाका धुळे, DHULE Dhule search करा, तुम्हाला बघायला भेटेल. आता तुम्ही ही जी क्वालिटी पाहताय, ही क्वालिटी मित्रांनो राजस्थानमधील अजमेर जिल्ह्यातील हा माल तुम्हाला बघायला भेटत आहे. या क्वालिटी तुम्हाला बघायला भेटत आहे. ही मागच्या हप्त्याला जी गाडी आली होती, मागच्या आठवड्याला, आपल्या गाड्या मित्रांनो दर गुरुवारी येत असते. कधी कधी एखादी गुरुवार खाडा पडू शकतो, त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्ही बुधवारी फोन करून येणे, बुधवारी फोन करायचा, त्याच्यानंतर येणे. आता हे तुम्ही बघू शकता, सगळे कस्टमर होते, हे तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या मार्फत. आता बघा, तो व्हाईट कोटा आहे. मित्रांनो, क्वालिटीचा जर विचार करायला गेलं तर शिरोही, गुजरी, अजमेरी या 3 जाती जास्त असतात. त्याच्यानंतर कोटा असतो थोडाफार प्रमाणामध्ये, आणि बाकी मिक्स ब्रीड देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. जर कोणाचा कटिंगचा पर्पज असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटी घेतल्यास तुम्हाला नक्कीच 2 पैशाने भेटेल चांगल्या क्वालिटीमध्ये. आणि सगळ्यात अगोदर जर कोणाला बघायला यायचं असेल तर तुम्ही बघायला येऊ शकता. फक्त गुरुवारी तुम्हाला बघायला भेटणार आहे. गुरुवारी तुम्ही बघायसाठी येऊ शकता. जर लाईन बसली व्यवस्थित, तुम्हालाही पुरलं आम्हालाही पुरलं द्यायला, तर 100% तुम्हाला बोकड आपल्याकडनं कटिंगवाल्यांना देखील भेटू शकतात. पण त्या अगोदर जी चांगली क्वालिटी असेल, जी कोणाला पालतूसाठी घ्यायची असेल, जर समजा 250 नग येत आहे, 200 नग येत आहे, त्याच्यामधले 100 नग मित्रांनो हे चांगल्या क्वालिटीचे असतात, जे ओरिजिनल जातीचे असतात, शिरोही, गुजरी, अजमेरीचे असतात. म्हणून आपण आपले जे ग्राहक आहेत, जे आपले दर्शक आहेत, त्यांना आपण ज्या दिवशी गाडी येते गुरुवारी, त्या दिवशी माल खरेदी करण्यासाठी धुळ्यामध्ये बोलवत असतो. गाडी ही धुळ्यामध्ये 11 वाजेच्या सुमारास येत असते. आणि वजनाचा जर विचार करायचं म्हटलं तर वजन 7-8 किलोपासून तर 18-20 किलोपर्यंत वजन असतं बोकडांचं. त्याचबरोबर किमतीचा विचार करायचं म्हटलं तर किंमत 4.5पासून तर 7.5पर्यंत पट्टी घेतल्यास ही किंमत असणार मित्रांनो, पट्टी घेतल्यास. याच्या अंदर आता ते तुम्हाला समोर कस्टमर दिसतं की मागच्या आठवड्याला हे कस्टमर रायगडवरून आलं होतं. मित्रांनो, हे कस्टमर दोनदा आपल्याकडे येऊन गेलेले रायगडवरनं, अलिबागवरून दोनदा हे कस्टमर आपल्याकडे येऊन गेलेले आहे. त्यांनी देखील आता 40 बकर मागच्या गाडीला घेतलेले, अगोदर 30 घेतल्यानंतर परत 10 घेतले, असे 40 बकर त्यांनी खरेदी केलेले आहेत. तर मित्रांनो, त्यांनाही पुरतं एवढं लांबून तर त्यांनी घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, ती गाडी तिकडे लावली, ती गाडी त्यांनी आणलेली, तिकडनं गाडी घेऊन आलेले ते.
आता बघा, हा इकडचा कोटामध्ये तुम्हाला बघायला भेटेल, व्हाईट कोटा चालला आहे हा इकडं. तिकडे बच्चे पाणी पित आहेत. मित्रांनो, पाणी अगदी साधं सोपं पद्धतीने पाणी पाजलं जातं. कुठल्याही प्रकारे गुळाचं किंवा पिठाचं पाणी पाजत नाही. फक्त गाडी आल्याला थोडं बोकड चरू द्या, कारण की बोकड 2 दिवसापासून उपाशी असतात. अजमेरवरून माल येतो तोपर्यंत मित्रांनो बोकड उपाशी असतात, म्हणून आल्याला थोडं बोकड चरू द्या. चरल्यानंतर पाणी पिऊ द्या, मग तुम्ही बोकड खरेदी करा. कारण की तुम्ही जर खरेदी केल्यानंतर लगेच घेऊन जाऊ शकतात, तर काही अडचण येणार नाही. बघा, एवढा माल मोठ्या पद्धतीने येत असतो. जर तुम्हाला माल खरेदी करायचा असेल तर येत्या गुरुवारी गाडी येणार आहे 8 मे 2025 रोजी गुरुवारी धुळ्यामध्ये. तर नक्की या, फोन करून नक्की या.